दोन गाड्या, एकोणीस गोवंश यांच्यासह तिघांना रत्नागिरी पोलिसांनी पकडले. रत्नागिरी जिल्ह्यात गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर गोवंश वाहतूक आणि कत्तली संदर्भातील गुन्ह्यांना प्रतिबंध घालण्यासाठी रत्नागिरीचे जिल्हा पोलीस अधीक्षक श्री नितीन दत्तात्रय बगाटे आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्री बी बी महामुनी यांनी सर्व पोलीस ठाण्यांना सूचना दिल्या होत्या. या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे एक पथक लांजा उपविभागात गस्त घालत असताना त्यांना ओणी ते पाचल मार्गावरील अणुस्कुरा घाटातून गोवंश जातीच्या जनावरांची वाहतूक होणार असल्याची माहिती मिळाली. या माहितीनुसार एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस रोजी पहाटे साडेतीनच्या सुमारास रायपाटण येथे पथकाने तपासणी नाका लावला. पहाटे पाच वाजून पंचावन्न मिनिटांच्या सुमारास पथकाने दोन वाहने थांबवली. एक महिंद्रा जिनिओ एम एच शून्य चार एफ पी चौसष्ट चोवीस आणि दुसरी आयशर प्रो दहा एकोणसाठ एम एच शून्य सात एक्स पंधरा अकरा. तपासणी केली असता महिंद्रा जिनिओ गाडीमध्ये आठ आणि आयशर गाडीमध्ये अकरा अशी एकूण एकोणीस गोवंश जातीची जनावरे आढळली. ही जनावरे दाटीवाटीने दोरीने जवळजवळ बांधलेली होती. त्यांना पाणी किंवा चारा दिला नव्हता आणि ती वेदनादायक अवस्थेत होती. या दोन्ही गाड्यांच्या चालकांकडे चौकशी केली असता त्यांच्याकडे जनावरे वाहतुकीचा परवाना किंवा पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांची तपासणी प्रमाणपत्र नव्हते. आरोपींची नावे आणि दाखल केलेले गुन्हे. पोलिसांनी चालकांकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी त्यांची नावे सांगितली की विनायक मनोहर भोईटे, वय अडतीस, राहणार पांगरी रोड, रेणुकानगर, निपाणी, शिरगुप्पी, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगावी, कर्नाटक, महिंद्रा जिनिओचा चालक. समीर बाळासो मुजावर, वय एकतीस, राहणार वॉर्ड नंबर चोवीस, कारंडेमळा, गल्ली नंबर तीन, शहापूर, इचलकरंजी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, आयशर गाडीचा चालक. या दोन्ही चालकांनी सांगितलं की त्यांनी ही जनावरे तबरेज चांदणिया ठाकूर, राहणार परटवली, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी याच्याकडून आणली होती. या तिन्ही आरोपींकडून राजापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दाखल झालेल्या गुन्ह्यांमध्ये प्राण्यांचे छळ प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे साठ, महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहात्तर, महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्न आणि मोटर वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत विविध कलमांचा समावेश आहे. जप्त केलेला मुद्देमाल आणि पुढील तपास. या गुन्ह्यात एकूण तीन आरोपींना ताब्यात घेण्यात आलंय. पोलिसांनी दोन्ही वाहने आणि जनावरे जप्त केली आहेत, ज्यांची एकूण किंमत वीस लाख सहासष्ट हजार आहे. तसेच एकोणीस गोवंश गुरांची सुटका करण्यात आली आहे.
या गुन्ह्यांचा पुढील तपास सुरू आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक श्री नितीन दत्तात्रय बगाटे आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्री बी बी महामुनी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री नितीन ढेरे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने केली. या श्रेणी पोलीस उपनिरीक्षक श्री ओगले, सहाय्यक पोलीस फौजदार गोरे, पोलीस हवालदार वाहक दोनशे एक्कावन्न झोरे, पोलीस हवालदार वाहक तीनशे एक पालकर, पोलीस हवालदार वाहक दोनशे अठ्ठ्याऐंशी राजवैद्य, पोलीस हवालदार वाहक दहा सदुसष्ट कदम, पोलीस हवालदार वाहक तेरा बासष्ट सवाईराम, पोलीस हवालदार वाहक चौदाशे आठ शेट्टे आणि चालक पोलीस कॉन्स्टेबल दोनशे पंधरा कांबळे यांचा सहभाग होता.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.